जय लक्ष्मी माता. श्री काशीखंड कथासार अध्याय 10वा. अग्निलोक, नैऋत्यलोक आणि वरुणलोक. श्री गणेशाय नमः. भगवान शंकराचे सामर्थ्य फार थोर असून ते आपले उपास्य दैवत गार्हपत्याग्नीचे नक्की रक्षण करेल याबद्दल वैश्वानर आणि सुचिमती यांना जराही शंका नव्हती. तथापि पुढे काही विघ्न येऊ नये म्हणून त्या दाम्पत्याने आपल्या पुत्राला शिवोपासना करण्यास सांगितली. त्यांच्या आज्ञेने तो काशीस गेला. तिथे वास्तव करून तो विश्वेश्वरांची भक्तिभावाने आराधना करू लागला. तो नित्य उपोषण करायचा, त्रिकाळ स्नान करायचा व रोज 108 कमंडलू गंगाजलाने भरून आणून शिवजींवर अभिषेक करायचा. अशा प्रकारे त्याने 6 महिने उपासना केली. नारदांनी गार्हपत्याग्नीला विजेपासून धोका असल्याचे सांगितले होते. ते भविष्य खरे करण्यासाठी देवराज इंद्र काशीत प्रकटले. त्या समयी गार्हपत्याग्नी नेहमीप्रमाणे कमंडलूत गंगाजल भरून विश्वेश्वरांच्या मंदिराकडे जात होता. त्यांनी त्याला वाटेतच गाठले व आपल्या मायेने आकाशात मेघ उत्पन्न करून वज्र उचलले. तेव्हा विजांचा प्रचंड कडकडाट झाला. प्रकाशाचा आणि ध्वनीचा तो जीवघेणा कल्लोळ पाहून भयभीत झालेला गार्हपत्याग्नी क्षणार्धात मूर्छित पडला. देवेंद्रांनी त्यांना सावध केले व म्हणाले, बाळ, तू कशासाठी घाबरलास? मी तुझी परीक्षा पाहिली. तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. तरी इच्छित वर मागून घे. गार्हपत्याग्नी म्हणाला, तुम्ही कोण आहात? मला तुम्ही कपट वेषधारी वाटता. ते म्हणाले, बाळ, मला ओळखत नाहीस? मी इंद्र आहे, देवांचा राजा. आज तुझी सेवा पूर्ण झाली म्हणून तुला मी वर देण्यासाठी आलो आहे. ते ऐकून त्याला राग आला. तो म्हणाला, देवांमध्ये तुम्हीच महादोषी व दुराचारी आहात. ऋषीपत्नींना भोगल्यामुळे तुम्हाला फार मोठे लांछन लागले आहे. तुम्ही कसले देव आणि तुम्ही मला काय वरदान देणार? ज्यांच्या सत्तेने चराचर उत्पन्न झाले तेच खरे देव. तुम्ही त्यांचे अंकित आहात. हे ऐकून देवराजांना फारच राग आला. ते गार्हपत्याग्नीवर वज्राघात करणार तो शिवदूत त्यांच्यावर धावून आले. त्यांचा उग्रावतार पाहून ते फारच भयभीत झाले. त्यांनी काढता पाय घेतला आणि अमरपुरीस पळून गेले. शिवदूतांनी गार्हपत्याग्नीला सन्मानाने शिवजींकडे नेले. त्यांनी त्याला हृदयाशी धरले व म्हणाले, तू माझी 6 महिने जी सेवा केलीस त्या सेवेने मी अगदी प्रसन्न झालो आहे. तू माझा निस्सीम भक्त आहेस. यापुढे तू माझा तृतीय नेत्र होऊन राहशील. मी तुला त्रिभुवनीचे अद्भुत तेज देत आहे. तेजोरूप असा तू जगात प्रख्यात होशील. तुझ्या योगाने यज्ञ याग सिद्ध होतील. तुझ्या मुखाने देवांना हविर्भाग प्राप्त होईल. तुझ्या वाचून त्रैलोक्यातील कोणतेही कार्य सफल होणार नाही. तू त्रैलोक्याचे दहनही करू शकशील. मी जसा सर्वांना व्यापून आहे तसाच तूही प्राण्यांच्या उदरात राहशील व महाकल्पांती ब्रह्मांडाला जाळून टाकशील. मी तुझे हुताशन असे नामकरण करत आहे. त्या वरदानाने गार्हपत्याग्नी धन्य धन्य झाला. त्याने भक्तिभावाने शिवस्तुती केली. तेव्हा शिवजी म्हणाले, तुझी पुण्याई फार थोर आहे. मी तुला अग्निलोकाचा अधिपती करत आहे. माझ्यावरील दृढ श्रद्धेनेच तू या पदाच्या योग्यतेचा झाला आहेस. तू माझे जे लिंग स्थापन केले आहेस ते अग्निश्वर म्हणून प्रख्यात होईल.
ही कथा सांगून विष्णूंचे दूत शिवशर्म्यांना म्हणाले, तेव्हापासून शिवप्रभूंच्या वरदानाने महान सामर्थ्य प्राप्त झालेला ग्रहपत्याग्नी अग्निपुरीचे राज्य चालवत आहे. अग्निलोक मागे गेला. विमान पुढे चालले. मार्गामध्ये काळ्या पाषाणाचाच घडवला असावा असा एक लोक शिवशर्म्यांना दिसला. त्यांनी त्याविषयी विचारले असता विष्णुदूतांनी त्यांना नैऋत्य राजाची कथा सांगितली. ते म्हणाले, दंडकारण्याच्या सीमेवर विंध्य पर्वताच्या पठारावर असलेल्या एका नगरीत पिंगाक्ष नामक कोळी जातीचे भूपती राज्य करत होते. ते शिवभक्त व पुण्यात्मा होते. ताराक्ष हे त्यांचे चुलते. ते अतिशय दुष्ट होते. ते अरण्यात राहून वाटमाऱ्या करायचे. मोठ्या प्राण्यांवर जीवहिंसाही करायचे. ते पिंगाक्षाचा घात करण्याची संधी शोधत होते. एकदा काशीवरून आलेले काही यात्रेकरू पिंगाक्षाच्या नगरीत उतरले. ते वृत्त कळताच राजा स्वतः त्यांना भेटायला गेले. त्यांनी सर्वांचे क्षेमकुशल विचारले. काशी यात्रेची माहिती विचारली. मग त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यांना इच्छाभोजन दिले आणि निजायला मृदू शय्याही दिली. दुसऱ्या दिवशी वस्त्राभूषणे देऊन त्यांचा गौरव केला. त्यांना निरोप देण्यासाठी ते स्वतः नगरवेशीपर्यंत गेले होते. ते यात्रेकरू दक्षिण दिशेने मार्गस्थ झाले. ते काही अंतरावर गेले असताना ताराक्षांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांना मारहाण केली व त्यांच्याकडील सर्व चीजवस्तू लुटल्या. त्यांचा आक्रोश ऐकून पिंगाक्ष आपल्या सैनिकांसह त्यांच्या रक्षणार्थ धावले. त्यांनी ताराक्षांशी युद्ध केले. त्या झुंजीत पिंगाक्ष मरण पावले. ताराक्षांनी लुटलेले सामान घेऊन तिथून पलायन केले. शिवगणांनी पिंगाक्षाच्या जीवात्म्याला मोठ्या सन्मानाने विमानातून कैलासास नेले. शिवजींनी त्यांचे स्वागत केले व म्हणाले, पिंगाक्ष, तुम्ही यात्रेकरू करून काशीचे महात्म्य जाणून घेतले, त्यांची सेवा केलीत आणि त्यांच्यासाठी प्राणार्पणही केलेत म्हणून मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहे. मी तुम्हाला सायुज्यता मुक्ती देत आहे आणि नैऋत्य दिशेचा अधिपती म्हणून नियुक्त करत आहे. तुम्ही नैऋत्य नावाने प्रख्यात व्हाल. ताराक्षांना त्यांच्या दुष्कर्मामुळे यमलोकी 12,000 प्रकारच्या नरक यातना भोगाव्या लागणार आहेत. नैऋत्य लोकावरून विमान पश्चिमेकडे मार्गक्रमण करू लागले. तिथे आणखी एक लोक दिसला. शिवशर्म्यांनी त्याची माहिती विचारली असता विष्णुदूत म्हणाले, या 4 लक्ष योजनेच्या विस्ताराचा वरुण लोक आहे. गंधमादन पर्वतावरील गंधवती नगरीचा राजा वरुण हाच येथील अधिपती आहे. तो मोठा उपकारी. तो जलवर्षाव करतो. त्यामुळे नद्या, तलाव, विहिरी भरून वाहतात आणि धान्ये, वनस्पती व प्राणी यांचे पोषण होते. त्याच्याशिवाय सृष्टीचा व्यवहार चालूच शकत नाही. शिवशर्म्यांनी विचारले, वरुणाला एवढे मोठे सामर्थ्य व श्रेष्ठ पद कसे प्राप्त झाले? विष्णुदूत त्याची कथा सांगू लागले. म्हणाले, कर्दम ऋषी हे ब्रह्मदेवांचे पुत्र. त्यांना मूलबाळ नसल्याने ते तपश्चर्येसाठी काशीला गेले. त्यांनी 5 लक्ष वर्षे शिवजींची आराधना केली. ते नित्य गंगेत स्नान करून विश्वेश्वरांची मानसपूजा करत असत. त्यांच्या त्यांच्या उपासनेने प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी त्यांना दर्शन दिले. त्यावेळी त्यांच्या तृतीय नेत्रातून दिव्य ज्योत बाहेर पडली. ती कर्दमांनी ओंजळीत घेतलेल्या अर्धजलात प्रवेशली आणि त्याच क्षणी त्यांच्या हातात एक पुत्र उत्पन्न झाला. शिवजींनी त्याचे नाव वरुण असे नामकरण केले. त्या पुत्राला घेऊन कर्दम स्वगृही परतले. वरुण दिसामासाने मोठा होऊ लागला. कर्दमांनी पाचव्या वर्षी त्याची मुंज केली. एके दिवशी वरुण काही ऋषिपुत्रांसमवेत काशीतील अच्छोदक नामक सरोवरात जलक्रीडासाठी गेले होते. तिथे एका मगरीने त्याला ओढून नेले. ते पाहून भयभीत झालेल्या ऋषिकुमारांनी धावत जाऊन हे वृत्त कर्दमांना सांगितले. त्यावेळी ते शिवपूजन करत होते. शिवकृपेने प्राप्त झालेल्या आपल्या पुत्राचे शिवच रक्षण करतील अशी दृढ श्रद्धा ठेवून त्यांनी पूजनात खंड पडू दिला नाही. त्यानंतर ते ध्यानमग्न होऊन आपल्या पुत्राचा शोध घेऊ लागले. त्यांनी ध्यानावस्थेत सप्तसागर, सप्तपाताळे, सरिता व अवघा धरातळ धुंडाळला. तेव्हा मगरीने त्याला अच्छोद सरोवरातील एका भुयारात नेले आहे असे दिसले. त्याला तिथे आणलेले पाहून जलदेवता घाबरल्या. कर्दम ऋषी संतापले तर आपली धडगत नाही हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी वरुणाला घेऊन त्या सागरापाशी गेल्या. त्याला सर्व वृत्तांत सांगितला. त्याने वरुणाचा थोर सन्मान केला. त्याला दिव्य रत्ने व आभूषणे दिली. मगरीला बांधून त्याच्या पाठीवर दिली व त्याला घेऊन तो त्वरेने कर्दमांपाशी आला. ते अजूनही ध्यानमग्न होते. सागराने कर्दमांना वंदन केले आणि वरुणाला त्रास झाल्याबद्दल त्यांची क्षमा मागितली. कर्दमांनी डोळे उघडले. आपल्या पुत्राला सुखरूप पाहून त्यांना खूप मोठा आनंद झाला. त्यांनी त्याला प्रेमाने कुरवाळले. ते मगरीला शिक्षा करतील असे सागराला वाटत होते, पण त्यांनी तिला क्षमाच केली. ते म्हणाले, ही मगर आपल्या स्वभावधर्माला अनुसरून वागली. त्यात हिचा काहीही दोष नाही. काशीपुरीच्या दर्शनाने ही धन्य झाली आहे. हिला पुनर्जन्म नाही. इथे आल्याने हिची पुण्याई वाढली आहे. त्यामुळे ही जलचरांमध्ये वंद्य होईल. ते ऐकून सागर थक्कच झाले. त्याने गंगेत स्नान करून विश्वेश्वरांचे दर्शन घेतले. काशीमध्ये एका लिंगाची स्थापना केली. त्याचे नाव सागरेश्वर. त्यानंतर तो स्वस्थानी गेला. आपल्या पिताजींना सागरही मान देतो याचे वरुणाला मोठे आश्चर्य वाटले. तो कर्दमांना म्हणाला, तात, तुमच्या अंगी एवढे सामर्थ्य कसे आले? ते म्हणाले, वत्स, हे सर्व शिवआराधनाचे पुण्यफळ आहे. मी नित्य शिवार्चन करतो म्हणून देवांना व चराचर सृष्टीला वंदनीय झालो आहे. जो विश्वनाथांची उपासना करतो त्याला विघ्ने त्रास देत नाहीत, त्याला मोक्ष मिळतो. कर्दमांच्या बोलण्यातून वरुणाला तपश्चर्येची प्रेरणा मिळाली. त्याने केवळ वाऱ्याने गळून पडलेली पाने खाऊन 75,000 वर्षे शिव उपासना केली. त्याचे तप पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी वरुणाला दर्शन दिले आणि मग वर मागण्यास सांगितले. त्याने त्यांची स्तुती केली व म्हणाला, शंभू महादेवा, तुम्ही मला जलनिधींचा अधिपती करा. पृथ्वीवरचे सर्व लोक माझी प्रजा होवोत. शिवजींना त्याला तसे वरदान दिले व म्हणाले, वरुणा, ज्या लिंगाची स्थापना करून तू माझी आराधना केली ते लिंग वर्णेश्वर किंवा वरुणेश्वर नावाने प्रख्यात होईल. त्याच्या ठाई मी निरंतर वास करीन. जे वरुणेश्वर लिंगाची पूजा करतील त्यांचे मनोरथ पुरवले जातील. त्यांना वरुण लोक प्राप्त होईल. मी तुला पश्चिमेच्या गंधर्वपुरीचा अधिपती करत आहे. तसेच ज्या मगरीने तुला ओढून नेले ती तुझे वाहन होईल. अध्याय 10वा समाप्त.
श्री काशीखंड कथासार यातील 10वा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे आपल्या संततीचे रक्षण होईल, त्याला अधिकार प्राप्त होईल.